नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र गंठण बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथं मीडियम साईजचे मणी घेतलेले आहे. ती मिक्स मणी ब्लॅक आणि सोनेरी कलरचे मीडियम छोटी साईज गोल्डन मण्यांची सुया लागणार आहेत आपल्याला दोन. त्यानंतर चार मोठे मणी वाट्यांच्या मध्ये घालण्यासाठी स्क्रू लागणार आहे आणि हे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे. हे बघा, आता मी इथे दोन पदर घेतलेले आहेत आणि इथे टेपपट्टी चिटकवून घेतली आहे, का तर हे पदर निघून येऊ नये म्हणून, आपल्याला मंगळसूत्र लावताना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून हे करून घ्यायचं आहे ते पट्टी. आणि मग व्यवस्थित दोन्ही पदर सारखे पकडायचे आहे ते. आता आपल्याला सुरुवातीला वावायचं आहे काळा मणीमध्ये टाक सुरुवातीला टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मग स्क्रू वावायचा आहे. आता आपल्याला मागच्या साईडला मणी वाहून घ्यायची आहे ती. तर हे मणी जे आहेत ते ब्लॅक आणि सोनेरी कलरचे बारीक मणी हे पंधरा वावायचे आहे ती. आता सेम ह्या साईडला पण आपल्याला तेवढेच मणी वाहून घ्यायचे आहे ती पंधरा. दोन्ही पदर आपण सोबत बनवत घेणार आहोत. त्यानंतर क्रिस्टल मणी टाकायचा आहे, मध्ये एक गोल्डन. ह्या साईडला पण आपल्याला क्रिस्टल आणि गोल्डन. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते छोट्या साईजचे गोल्डन मणी दहा घेतलेले आहेत मी इथे. ह्या साईडला पण आपल्याला सेम तेवढेच मणी टाकायचे आहे ते. त्यानंतर टाकायचं आहे साईडने परत आपल्याला क्रिस्टल आणि गोल्डन, क्रिस्टल गोल्डन. त्यानंतर परत आपल्याला हे पंधरा मणी आहे ते ते वळून घ्यायचे आहे दोन्ही पदरांमध्ये. आणि त्यानंतर परत आपल्याला इथे क्रिस्टल मणी आणि गोल्डन साईडने टाकायचं आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसते हे बघा. आणि आता आपल्याला इथे गोल्डन मणी टाकायचे आहे ते दहा गोल्डन. त्यानंतर ह्या बाजूला पण दहा टाकायचे आहे ते. त्यानंतर क्रिस्टल, क्रिस्टल आणि हे पंधरा मणी टाकायचे आहेत आपल्याला दोन्ही मिक्स. परत आपल्याला क्रिस्टल आणि क्रिस्टल. आता इथे आपल्याला वाटी वावायची आहे. तर हे जे गोल्डन मण्यांचे आहेत ते मी दोन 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 बॉक्स केलेले आहेत ते आणि हे तीन झालेले आहेत. तर तुम्हाला अजून लांब हवा असेल तर तुम्ही इथे वाढवू शकता.
आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. तर सुरुवातीला मोठा गोल्डन मणी मंगळसूत्राचे वाटे, साईडनी मोठा मणी, मध्ये मी क्रिस्टल मणी मोठ्या साईजचा टाकलेला आहे, गोल्डन दुसरी वाटी आणि साईडनी मोठा मणी टाकलेला आहे. तर आता आपल्याला परत असंच आपल्याला हे साईड बनवून घ्यायची आहे. आता इथे सुरुवातीला हे बघा हे मणी आहेत, तर हे असेच टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर हे येणार आहेत. आता इथे ववताना ह्या साईडनी क्रिस्टल मणी टाकलं ते आणि मग मंगळसूत्र वावलं होता. तर आपल्याला ह्या साईडनी पण हे क्रिस्टल मणी टाकायचे आहे ती साईडनी दोन्ही पदरांमध्ये. आणि त्यानंतर मग हे ब्लॅक आणि गोल्डन सोनेरी कलरचे मणी वावायचे आहेत दहा दहा. तर असे आपल्याला पूर्ण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर साईडनी परत क्रिस्टल मणी येणार आहेत. त्यानंतर दहा गोल्डन क्रिस्टल. आता मी इथे एक एकच पदर आहे तो कंप्लीट करून घेते. त्यानंतर हे दहा मणी साईडनी क्रिस्टल मणी आणि नंतर परत आपल्याला दहा गोल्डन मणी टाकायचे आहे ते आणि क्रिस्टल. त्यानंतर लास्टला हे मिक्स मणी टाकायचे आहे ते. आता इथे आपल्याला परत गोल्डन क्रिस्टल आणि दहा मिक्स मणी क्रिस्टल गोल्डन, गोल्डन दहा, नंतर क्रिस्टल आणि लास्टला हे मिक्स मणी काळे आणि सोनेरी कलरचे. आता आपल्याला इथे स्क्रू वाहून घ्यायचा आहे. तर दोन्ही पदर पकडून आपल्याला स्क्रू वाहायचा आहे, मागच्या साईडने वाहायचं आणि परत आपल्याला छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे. तर कोणताही एक छोटा मणी आपल्याकडे असेल तो टाकून घ्यायचा आहे दोन्ही दोन्ही पदरांमध्ये पकडून. हे बघा. आणि आता इथे आपल्याला सारखेच पदर करून घ्यायचे आहेत व्यवस्थित दोन्ही. आणि ह्या ज्या सुया असतात ते काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. मागच्या साईडनं थोडंसं धागा कापून घ्यायचा आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला इथे दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत. हे बघा आपली सुंदर अशी डिझाईनचं गंठण तयार झालेलं आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.